यातून स्पष्ट होतं असं ते म्हणाले आपलं सरकार विज्ञान आणि तंत्रज्ञान शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहिलं आहे तसंच भारतीय तंत्रज्ञान संस्था अर्थात आयआयटीची प्रतिष्ठा वाढण्यासाठी सरकारनं भरीव पावलं उचलली आहेत असं पंतप्रधान म्हणाले देशात आता हॅकेथॉन संस्कृती वाढीला लागली असून यातून युवा पिढी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय समस्यांचं उत्कृष्ट त्या निराकरण करत असल्याचं दिसून येत आहे असं मोदी म्हणाले पॅन आयआयटी वेळीची सामूहिक शक्ती आत्मनिर्भर भारताचं स्वप्न अधिकाधिक वेगानं साकार करण्यासाठी सहाय्यभूत ठरेल असा विश्वास पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला कोरोनावरील लशीबाबत भारतीय वैज्ञानिकांचा विश्वास असून ही लस पुढच्या काही आठवड्यात उपलब्ध होईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल व्यक्त केला कोरोना लशीसंबंधी चर्चा करण्यासाठी दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित केलेल्या सर्वपक्षीय बैठकीत ते बोलत होते देशात सध्या आठ प्रकारच्या लशी चाचणीच्या विविध टप्प्यांवर असल्याचं त्यांनी सांगितलं कोरोना प्रतिबंधासाठी भारतामध्ये तयार झालेल्या किफायतशीर आणि परिणामकारक लशीकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलं आहे असं ते म्हणाले कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होण्याचं देशातलं प्रमाण दिवसेंदिवस वाढत काल सकाळपर्यंतच्या चोवीस तासात सुमारे त्रेचाळीस हजार रुग्ण होऊन घरी गेले आतापर्यंत नव्वद लाखांहून अधिक रुग्ण या आजारात बरे झाले आहेत देशाचा रुग्ण बरे होण्याचा दर चौऱ्याण्णव पूर्णांक वीस टक्के इतका आहे काल छत्तीस हजार पाचशे नवे रुग्ण आढळून आले असून सलग सत्तावीसाव्या दिवशी एका दिवसातल्या बाधितांची संख्या पन्नास हजारांपेक्षा कमी नोंदवली गेली आहे थिरुवनंतपुरम इथं आयोजित करण्यात आलेल्या भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सवाचं काल केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उद्घाटन करण्यात आलं राजीव गांधी जैवतंत्रज्ञान केंद्रानं महोत्सवाचं आयोजन केलं आहे विज्ञानाच्या अनेक पैलूंमध्ये लोकांना सामील करून त्यांना विज्ञानाचा आनंद देणं तसंच विज्ञान तंत्रज्ञान अभियांत्रिकी आणि गणिताच्या माध्यमातून जीवनशैली सुधारण्यासाठी करण्यात येणारे उपाय दाखवणं हा या महोत्सवाचा प्रमुख उद्देश असल्याचं हर्षवर्धन यावेळी बोलताना म्हणाले दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून हा महोत्सव आयोजित केल्यामुळे देशात अतिदूर असलेल्या विज्ञानप्रेमींना या महोत्सवात सामील होता येईल असं पुढे म्हणाले नवीन कृषी कायद्याबाबत केंद्र सरकार आणि शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींमध्ये आज चर्चेची पाचवी फेरी होणार आहे शेतकऱ्यांशी सर्व मुद्द्यांवर चर्चा करायला केंद्र सरकार तयार असून त्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे अशी ग्वाही केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंग यांनी गुरुवारी झालेल्या चर्चेत दिली होती दरम्यान केंद्रानं मंजूर केलेले कृषी कायदे रद्द करावेत या मागणीसाठी शेतकरी संघटनांनी येत्या आठ डिसेंबर रोजी भारत बंदची हाक दिली आहे देशातील प्रत्येक राज्यात आंदोलन करणार असल्याचं शेतकरी नेत्यांनी सांगितलं आहे असं वृत्त हिंदुस्तान समाचार या वृत्तसंस्थेनं दिलं आहे केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल आणि केंद्रीय आयुष राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांनी काल दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून आयुष उद्योगांच्या सद्यस्थितीचा आढावा घेतला या, या बैठकीला दोन्ही मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी आयुर्वेदिक संघटनांचे आणि संबंधित उद्योगांचे प्रतिनिधी उपस्थित होते कोरोना काळात आयुष मंत्रालयानं केलेल्या उपाययोजना आणि प्रयत्नां तसंच या काळात कोविड एकोणीस विरुद्ध लढण्यासाठी प्रतिकारशक्ती वाढवणारी अनेक उत्पादनं आणि सेवा दिल्याबद्दल आयुष मंत्रालयाची प्रशंसा केली संपर्कविरहित व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं पुढील वर्षाच्या एक तारखेपासून कार्ड आणि द्वारा वारंवार होणाऱ्या व्यवहारांची विद्यमान दोन हजार रुपयांची मर्यादा वाढवून ती पाच हजार रुपये करण्याचं प्रस्तावित केलं आहे व्यवहारांची मर्यादा वाढवायची की नाही याचा निर्णय वापरकर्त्यानं घ्यायचा आहे सध्याच्या कोरोना संसर्गाच्या काळात संपर्कविरहित व्यवहार अतिशय सुरक्षित आणि उपयुक्त असल्याचं आरबीआयनं काल जारी केलेल्या नियामकांवरील निवेदनात म्हटलं आहे हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन एआयआर ऐकू शकता ताज्या अपडेट्ससाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल ऍट आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या युट्यूब चॅनलवर मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीवरची सर्वोच्च न्यायालयाची तात्पुरती मनाई मागे घेण्याच्या विनंतीवर घटनापीठाची स्थापना करून तातडीनं सुनावणी करण्याच्या महाराष्ट्र राज्य शासनाच्या मागणीला यश आलं आहे येत्या नऊ डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता पाच सदस्यांच्या घटनापीठासमोर संदर्भात सुनावणी होणार आहे मराठा आरक्षण विषयक मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी काल ट्विटरद्वारे ही माहिती दिली जागतिक मृदा दिन आहे यानिमित्त मृदा सुपिकता चाचणीचं चा महत्व शेतकऱ्यांना समजावून देण्यासाठी जिल्हा अधिकारी आणि लोकसेवकांनी जनजागृती अभियान राबवावं असं आवाहन महाराष्ट्राचे कृषी मंत्री दादा भुसे यांनी केलं आहे जमिनीचं आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी खतांचा योग्य वापर करण्याविषयी शेतकऱ्यांना कर माहिती असणं आवश्यक आहे तसंच मृदा आरोग्य योजनेअंतर्गत देण्यात आलेल्या मृदा प्रमाणपत्राचं वाचन शेतकऱ्यांना करून दिलं पाहिजे असं त्यांनी यावेळी सांगितलं भारत आणि ऑस्ट्रेलियात काल कॅनबेरा इथं झालेल्या मर्यादित वीस षटकांच्या मालिकेतल्या पहिल्या क्रिकेट सामन्यात भारतानं यजमान ऑस्ट्रेलियावर अकरा धावांनी विजय मिळवला मालिकेतला दुसरा सामना उद्या तर तिसरा सामना आठ डिसेंबरला होणार आहे दरम्यान कालच्या सामन्यात दमदार फलंदाजी करणारा रवींद्र जाडेजा टी ट्वेंटी मालिकेतले उर्वरित सामने खेळू शकणार नाही कालच्या सामन्यात फलंदाजी कर प्रतिस्पर्धी गोलंदाजाचा चेंडू जडेजाच्या हेल्मेटला लागला होता डोक्याला अंतर्गत दुखापत झाल्यामुळे जडेजा पुढचे सामने खेळणार नसल्याचं पीसीआयनं कळवलं आहे जडेजाच्या जागी शार्दूल ठाकूरची संघात वर्णी लागली आहे निवार चक्रीवादळाचा फटका बसलेल्या तामिळनाडू आणि पुदुचेरी येथील नुकसानीचा आढावा घेण्यासाठी आठ सदस्यांचं केंद्रीय पथक आजपासून या राज्यांच्या पाहणी दौऱ्यावर जाणार आहे केंद्रीय गृहमंत्रालयाचे संयुक्त सचिव आश अग्निहोत्री यांच्या नेतृत्वाखालील हे पथक तामिळनाडूतील आठ जिल्ह्यांना तसंच पुदुचेरीला भेट देणार आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या सुधारणा अंमलबजावणी आणि परिवर्तनाचं धोरण राबवण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन कोरोनावरील लस पुढच्या काही आठवड्यात उपलब्ध होईल पंतप्रधानांचा विश्वास केंद्र सरकार आणि शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींमध्ये आज चर्चेची पाचवी फेरी ऑस्ट्रेलियाविरुद्ध वीस षटकांच्या क्रिकेट मालिकेत भारताची वीज आणि निवार चक्रीवादळामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय पथक आजपासून तामिळनाडू आणि पुदुचेरीच्या दौऱ्यावर याबरोबर राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत राहा आकाशवाणी नमस्कार